नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण GMC नागपूरमध्ये जे भरती निघालेली आहे यावरची अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. GMC नागपूरमध्ये एकूण 680 जागेची भरती निघालेली होती आणि ही भरती मित्रांनो गट ड या पदासाठी होती. तर याची जी एक्झाम दिनांक आहे ते अजूनपर्यंत जाहीर झालेला नाही आहे. तर या महिन्याच्या शेवटी शेवटी याची एक्झाम दिनांक जाहीर होण्याची शक्यता आहे. तर आता आपण 680 जागेसाठी एकूण किती अर्ज आलेले आहे आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये किती अर्ज आलेले आहे आणि कोणत्या विभागात किती अर्ज आलेले आहे हे संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, GMC नागपूरमध्ये 680 जागेसाठी जवळपास 60,000 प्लस अर्ज आलेले आहे. तर बघा तुमच्या जिल्ह्यात या ठिकाणी किती अर्ज आलेले आहे. तर मित्रांनो, government medical college and hospital Nagpur, ठीक आहे. तर या ठिकाणी सेंटर वाईज आणि कॅटेगरी वाईज किती अर्ज आलेले आहे हे सांगण्यात आलेलं आहे. बघा मित्रांनो, अगोदर आहे अमरावती. तर अमरावतीमध्ये एकूण अर्ज आलेले आहे 11,122. लक्षात ठेवायचं, अमरावती 11,122 अर्ज या ठिकाणी आलेले आहे. तर यामध्ये SCचे आहे 3,134, STचे आहे 1,066, VJ 887, NTP 479, NTC 529, NTD 184, SBC 380, OBC 3,442, EWS 409, open category 612 अर्ज. आणि मित्रांनो, या ठिकाणी हँडिकॅपचे पण अर्ज आलेले, अपंग विद्यार्थी हँडिकॅप या ठिकाणी अर्ज आलेले आहे. तुम्ही पाहू शकता टोटल 335 अर्ज या ठिकाणी हँडिकॅपचे अमरावतीमध्ये आणि स्क्राईबचे पण अर्ज 102 आहे आणि माजी सैनिकचे पण अर्ज मित्रांनो 198 आहे. ठीक आहे, तर अमरावतीचा आकडा या ठिकाणी दिलेला आहे. तर यामध्ये नंतर आहे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, टोटल अर्ज आहे 10,386. नंतर भंडारा 2,731 अर्ज, नंतर चंद्रपूर 4,084 अर्ज, नंतर गोंदिया 2,247 अर्ज, नंतर मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR region 2,189 अर्ज, नंतर नागपूर 21,607 अर्ज, नंतर पुणे 5,590 अर्ज, नंतर वर्धा 4,144 अर्ज. टोटल मित्रांनो अर्ज आलेले आहे 64,100. तर 680 जागेसाठी टोटल 64,100 अर्ज या ठिकाणी आलेले आहे. या ठिकाणी माजी सैनिकचे 1,374 अर्ज आहे, स्क्राईबचे आहे 480 अर्ज आणि हँडिकॅपचे अर्ज आलेले आहे 1,882 अर्ज. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण PDF या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायची. तुमच्या रिजनमध्ये कोणत्या कास्टसाठी किती अर्ज आलेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर हे संपूर्ण जे PDF आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलवरून तुम्ही हे डाउनलोड करून घ्यायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर सर्वात जास्त अर्ज आलेले आहे नागपूर रिजनमध्ये 21,607 आणि सर्वात कमी अर्ज आलेले आहे मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी 2,100 89. ठीक आहे मित्रांनो, तर याचा एक्झाम दिनांक अजून जाहीर व्हायचा, लवकरच याची एक्झाम दिनांक जाहीर केला जाईल. शक्यतो याच महिन्यात शेवटी शेवटी एक्झाम दिनांक जाहीर होऊ शकते. तर मित्रांनो, 680 जागेसाठी टोटल 64,100 अर्ज या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे जवळपास एका जागेसाठी आपण 100 अर्ज ग्राह्य धरू. तर आता फक्त जी एक्झाम डेटची वाट पाहणे सुरू आहे. त्याबाबतचा अपडेट आला त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि PDF हे तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायचे. धन्यवाद.